तर सगळ्यात आधी फ्रेंड्स, एक परफेक्ट katori जी आहे आपण कशी ओळखायची बघा. तर आता इथं मी तुम्हाला अस्तरवरती जी katori आहे तर ती कट करून दाखवलेली आहे आणि ही जी katori आहे तर ती आडवीसुद्धा स्ट्रेच होते आणि जी उभी आहे तर तीसुद्धा स्ट्रेच होते. तर हॅलो फ्रेंड्स, मी megha, megha's boutique चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तर तो आपला पूर्ण कटोरीवरून होणार आहे. तर ज्या कटोरीमध्ये काही प्रॉब्लेम होतात, जसे की katori जी आहे चपटी बसते, katori जी आहे छातीमध्ये लूज बसते किंवा कटोरीला जे आहे तर ते टोकं काय येतात, तर आपण ते आजच्या व्हिडिओमध्ये जे आहे तर ते बघणार आहोत. तर व्हिडिओ जो आहे कंप्लीट बघा, एकदम शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण महत्त्वाच्या ज्या काही मी कटोरीबद्दल tips यामध्ये सांगितलेल्या आहेत. आता ही जी katori मी इथं घेतलेली आहे तर ती 5.5 इंचाची आहे, 36 साईजला मी इथं जी katori आहे मी कटिंग केलेली आहे पेपरवरती. आणि त्यानंतर मी इथं कार्डशीट पेपर इथं घेतलेला आहे, जसं की तुम्हाला व्यवस्थित इथं कळेल की मी कटोरीमध्ये जे आहे तर किती किती वाढवते, कुठल्या कुठल्या साईडला किती वाढवते, तर ते सुद्धा समजेल. तर आता जी पेपरवरती आपण इथं katori cut केलेली आहे तर ती तुम्ही ठेवलेली आहे दुसऱ्या पेपरवरती, कारण katori जी आहे आपल्याला एक्स्ट्रा जे आहे दुसऱ्या पेपरवरती आपल्याला वाढवून घ्यावी लागते. तर त्यासाठी मी इथं घेतलेला आहे आपला कार्डशीट पेपर. आणि त्यानंतर जसं आपला पेपर आहे तर त्या टाईप आपण इथं पूर्ण जी आपली katori आहे तर ती अशी पूर्ण मार्किंग करून घ्यायची सगळ्यात आधी. आणि भरपूर मला अशा कमेंटसुद्धा आलेल्या आहेत की तुम्ही कटोरीला जे आहे खालच्या साईडला 1.5 इंच घेत नाही, तर ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता साईडला मी इथं घेतलेला आहे 1.5-1.5 इंच, जसं की आपण नॉर्मली आपल्या प्रत्येक कोणतीही म्हणजे साईज असो तर ते आपण 1.5-1.5 इंच घेतो. तर आता प्रश्न हा आहे की आपण सेंटरला जो आहे तर तुम्ही 1.5 इंच घेत नाही, अर्धा किंवा 0.75 इंच प्रत्येक वेळी घेते. तर मला भरपूर अशा कमेंट आलेल्या आहेत, तर त्याच्यावरती मी जो आपला आजचा व्हिडिओ जो आहे तर तो होणार आहे. तर आता बघा, सगळ्यांच्या ज्या स्टिचिंगच्या पद्धती आहेत किंवा कटिंगच्या पद्धती आहेत तर त्या वेगवेगळ्या असतात. तर शिकवण्याची जी पद्धत आहे तर ती प्रत्येकांची एकसारखीच नसते. जसं की मी आता शिकलेलो आहे तर मला जे शिकवलेलं आहे तर तेच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत असते. आता जर तुम्ही माझ्या पद्धतीने जर katori blouse जे आहे कटिंग केलात तर स्टिचिंगसुद्धा जे आहे तुम्ही माझ्या पद्धतीनेच करायला हवं. जर तुम्ही कटिंग जे आहे माझ्या पद्धतीने कराल आणि स्टिचिंग जे आहे तर ते तुमच्या पद्धतीने कराल तर थोडंफार जे आपल्या ब्लाऊजमध्ये मिस्टेक आहे तर ते होणारच आहेत. तर त्यामुळे मी नेहमी सांगत असते की स्टिचिंग आणि कटिंग जे आहे तर ते माझे व्हिडिओ बघूनच तुम्ही करत जा. आता तुम्हाला जर माझ्या पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग जर करायचं असेल आणि कुठे तर आपल्याला वाटतं की आपला पीस जो आहे खराब होईल, तर तुम्ही काय करा, एखादा कॉटनच्या पिसावर सुद्धा तुम्ही तुमचं जे blouse आहे ट्राय तर ते करू शकता. आणि ते जर blouse तुम्हाला व्यवस्थित फिटिंगला बसलं तर तुम्ही मग तुमच्या ज्या साडीतले पीस आहेत किंवा कस्टमरचे आहेत तर ते तुम्ही ट्राय करू शकता. आता इथं बघू शकता की नॉर्मली आपली जी katori आहे तर ती आपण अशा पद्धतीने काढलेली आहे, जसं की आपण नेहमी काढतो. आणि जसं की बॉटमला मी म्हटलं की माझी जी पद्धत आहे तर मी 0.75 इंच किंवा अर्धा इंचच घेत असतो प्रत्येक वेळी. तर असं पण नाही की मी तुम्हाला फक्त कटिंग आणि स्टिचिंग दाखवतो, तर मी सुरुवातीलाच तुम्हाला प्रत्येक वेळी blouse जे आहे तर मी घालून दाखवत असतो. आणि katori जी आहे माझी एकदम परफेक्ट असते, कुठेही तुम्हाला लूज किंवा कुठेतरी त्याला टोक आलेला आहे किंवा कुठेतरी त्या कटोरीला फुगा आलेला आहे, तर अजिबात अशी होत नाही. अगदी परफेक्ट जे आहे आतापर्यंत जेवढे मी blouse तुम्हाला इथं घालून दाखवलेले आहेत तर त्याच्या स्टार्टिंगलाच तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की एकदम परफेक्टली जी katori आहे तर ती बसलेली असते. तर katori ब्लाऊजमध्ये आपल्या तीन अशा चुका होतात ज्यामुळे आपल्या जी katori आहे तर ती बिघडते. तर त्या ज्या चुका आहेत तर त्या आपण आता बघणार आहोत की नेमकं काय चुका होतात. तर आता पहिली जी चूक आहे आपली katori चपटी होण्याची, तर ती ही मेन आपली चूक आहे की आपण जे अस्तरवरती katori जी आहे अशी सरळ ठेवतो. तर आता हे बघा, अशी जी आपण सरळ katori ज्यावेळी ठेवतो तर त्यावेळी हमखास जे आहे katori आपली चपटी बसते, व्यवस्थित त्याला आकार येत नाही. कारण हे आता कापड स्ट्रेच करून बघा, सरळ अजिबात हे स्ट्रेच होत नाही. तर अगदी प्रॉपर आणि परफेक्ट शेप येण्यासाठी कटोरीला आपण काय करायचं आहे, katori जी आहे अस्तरवरती सगळ्यात आधी आपण इथं अशी क्रॉसमध्ये कट करून घ्यायची. इथं दाखवल्याप्रमाणे तुम्ही जे आहे अस्तरवरती अशा अशा पद्धतीने katori जी आहे क्रॉसमध्ये ठेवायची आहे, जसं की मी इथं ठेवलेले आहे अस्तरवरती. आता इथं बघू शकता की थोडंसं इथं आपण कापड जे आहे थोडं इथं स्ट्रेच करून बघूयात. हे बघा, आता कापड आपलं व्यवस्थित असं स्ट्रेच होतंय, म्हणजेच घातल्यानंतर सुद्धा जे कापड आहे katori छातीमध्ये स्ट्रेच होते आणि त्यामुळे काय होतं, कटोरीला एक गोल असा आकार जो आहे आपला व्यवस्थित छान बसतो शिवल्यानंतर katori जी आहे ती. तर आता आपण ही जी katori आहे अशी क्रॉसमध्ये ठेवून घ्यायची आहे. तर आता हे माझ्या कस्टमरचं blouse होतं, तर मी बाकीचे जे पार्ट्स आहेत पूर्ण सगळे जे अस्तरवरती कटिंग करून घेतलेले आहेत. तर आता हे आपले एक पहिलं कारण आहे ज्यामुळे आपली जी katori आहे तर ती चपटी बसते. तर आता आपण अस्तरवरती मार्किंग करून घेतलेलं आहे आणि आता आपण ही जी katori आहे तर ती पूर्ण अशी कट करून घ्यायची. तर आता ही जी ट्रिक आहे तर ती बऱ्याच जणांना माहिती असेलही, बऱ्याच जणांना माहिती नसेलही, म्हणून याच्यावरती जो मी व्हिडिओ आहे तर तो बनवलेला आहे. अगदी छोटी ट्रिक आहे पण खूप महत्त्वाची आहे, म्हणून मी जो व्हिडिओ आहे यावरती बनवलेला आहे. तर अजून दोन अशी कारणं आहेत katori चपटी होण्यामागची, तर ते सुद्धा आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यामुळे मी सुरुवातीलाच म्हटलेलं आहे की व्हिडिओ जो आहे एक दिवस शेवटपर्यंत बघा, ज्यामुळे तुमचे काही डाऊट असतील तर ते सुद्धा क्लिअर होतील. आणि मला भरपूर अशा कमेंटसुद्धा आलेल्या आहेत ज्याचा मी एक सेपरेट जो आहे व्हिडिओसुद्धा बनवणार आहे. तर आता हे बघा, आपली katori आपण कट करून घेतलेली आहे. तर आता हे बघा, आपली सरळ आपण katori ठेवलेली आहे, पण आता स्ट्रेच साईडला आपण असं स्ट्रेच केल्यानंतर बघा किती छान अशी स्ट्रेच होते, जेणेकरून आपण ज्यावेळी घालतो तर त्यावेळी एकदम ह्याचा जो आकार आहे परफेक्ट येतो. तर आपली आडवी katori सुद्धा स्ट्रेच होते आणि उभी katori सुद्धा स्ट्रेच होते इथं बघा. तर हे जर असं तुमचं जर कटिंग अस्तरचं झालं तर एकदम परफेक्टली आपली katori जी आहे तर ती बसते.
तर आता आपला हा मेन पीस आहे आणि मेन पीसावरती आपण आता हे कटिंग करून घ्यायचं आहे. तर पीस बघू शकता, एकदम आपला साडीतला सिंथेटिक पीस जसा असतो तर त्या टाईप आपला हा जो पीस आहे तर मी ते घेतलेला. आणि यावरती आता मेन पिसावरती सुद्धा katori ठेवताना आपल्याला क्रॉसमध्येच katori ठेवायची आहे. असं नाही की आपण अस्तरवरती क्रॉसमध्ये katori ठेवायची आणि पिसावरती सरळ, तर अजिबात नाही. तर असं जर तुम्ही ठेवला तर काय होतं, कापड जे आहे तर वरच्या साईडला राहतं, फुगा येतो फक्त वरच्या कापडाला आणि आतली जी katori आहे ती एकदम टाईट बसते. तर त्यामुळे काय करायचं आहे, आपण अस्तरवरती ज्यावेळी katori क्रॉसमध्ये काढतो तर त्याच वेळी मेन कापडावरती सुद्धा आपल्याला katori क्रॉसमध्येच काढायला लागते. तर बघा आता आपण मेन अस्तरवरती सॉरी मेन कापडावरती आणि अस्तरवरती आपली जी katori आहे तर ती अशी कट करून घेतलेली आहे. तर आता इथं बघा, आपण इथं बघणार आहोत की आपली katori जी आहे तर ती टोकं का येतात किंवा जी katori आहे छातीमध्ये लूज का बसते. तर आता जसं की मी इथं तुम्हाला सांगितलेलं आहे की अस्तरवरती आपण katori जी आहे प्रॉपर कशा पद्धतीने ठेवायची आहे किंवा कशा पद्धतीने ती कट करायची आहे. तर आता पहिलं जे कारण आहे तर ते तुम्ही इथं बघितलंच असाल की आपण ज्यावेळी katori जी आहे स्ट्रेट ठेवतो कापडावरती तर त्यामुळे जी katori आहे तर ती चपटी बसते. तर आता katori लूज का बसते तर हे आपण बघणार आहोत सगळ्यात आधी. तर katori लूज बसण्याचं एक कारण जे आपलं असं आहे की छातीच्या मापापेक्षा जर तुम्ही कटोरीचं माप जास्त घेतला तर katori जी आहे तर ती लूज बसते. उदाहरण तुम्ही इथं बघू शकता, जर छाती आपली 32 असेल आणि जर कटोरीचं माप तुम्ही 5.5 आणि किंवा 5 घेतलात तरीसुद्धा जी katori आहे तर ती लूज बसू शकते. तर त्यावेळी काय करायचं, तर 32 छातीला आपण जे आपण कटोरीचं माप घेतो तर ते 4.25 किंवा 4.5, जास्तीत जास्त म्हटलं तर 4.75 इंचापर्यंत 32 छातीला जे कटोरीचं माप आहे तर ते येतं. तर त्यापेक्षा सुद्धा तुम्ही जास्त जर कटोरीचं माप घेतलात 32 छातीला तर katori मग लूज पडते आणि जसं शेप आपल्याला कटोरीला पाहिजे असतो तर तसा अजिबात शेप जो आहे कटोरीचा येत नाही. तर त्यामुळे आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की आपण किती साईजचं blouse जे आहे आपण शिवत आहोत तर त्यावरूनच आपण कटोरीचं जे माप आहे तर ते काढायचं आहे. तर आता तिसरं एक कारण आहे आपलं katori बिघडण्याचं, तर ते म्हणजे ज्यावेळी आपण katori जोडतो साईडतून तर काय होतं की एक एक वेळी आपण काय करतो, जी टीप आहे तर ती व्यवस्थित मारत नाही किंवा जितकं आपल्याला मार्जिन katori जोडताना घ्यावं लागतं तितकं आपण ते घेत नाही आणि टीप मारताना सुद्धा काही मिस्टेक होतात, तर ते टीप वाकडी होते किंवा एका साईडला जाते किंवा कमी किंवा जास्त होते. जर katori जोडताना जर तुम्ही टीप व्यवस्थित मारली नाही त्यामुळे सुद्धा कटोरीचा जो शेप आहे घातल्यानंतर सुद्धा व्यवस्थित दिसत नाही.
आता इथं आपल्या काय मिस्टेक होतात बघा katori जोडत्या वेळी. तर जे नवीन शिवत असतात तर त्यांच्या ज्या चुका आहेत तर त्या ह्या होतातच. आता हे नवीन नवीन जर कोणी blouse शिवत असेल तर त्यांच्या ह्या ज्या चुका आहेत तर त्या होतच असतात. जसं की मी इथं खडूने मार्किंग करून दाखवत आहे, तर या टाईपचं जी टीप आहे तर त्या एक एक ज्या लेडीज आहेत तर त्या आता नवीन शिकत आहेत तर त्या मारतात. तर यामुळे काय होतं, एकदम आपला जो कटोरीचा शेप आहे व्यवस्थित येत नाही किंवा पूर्ण बिघडतो. तुम्ही कटिंग जरी व्यवस्थित केलात आणि शिवण्यामध्ये जर तुमचं काही blouse बिघडलं तर ते घातल्यानंतर सुद्धा blouse जे आहे पूर्ण बिघडतं. तुमचं कटिंग कितीही चांगलं असू द्या, पण जोपर्यंत तुमचं फिनिशिंग शिवण्यामध्ये येत नाही तोपर्यंत जे blouse आहे प्रॉपर व्यवस्थित दिसत नाही. तर आता ही जी पद्धत आहे आपली पूर्ण चुकीची आहे. तर आता मी दुसरी साईड तुम्हाला दाखवते कटोरीला. तर आता ज्यांना कोणाला प्रॉपर अशी katori जोडता येत नसेल तर त्यांनी काय करायचं, सगळ्यात आधी खडूने असं मार्किंग करून घ्यायचं आहे कटोरीला दोन्ही साईडला. तर ज्यांना कोणाला असं परफेक्टली असं जोडता येत नसेल तर त्यांनी सगळ्यात आधी असं कटोरीला मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच katori जी आहे मुंड्याला जोडून घ्यायची आहे. आणि जोडताना सुद्धा आपण जी katori ज्यावेळी जोडतो तर त्यावेळी अर्धा अर्धा इंचाचा जो स्पेस आहे तर तो ठेवायचा आहे. आपण katori जोडताना असं नाही करायचं की वरच्या साईडला आपण अर्धा इंच घेतलेला आहे, खाली एकदम कमी घेतलेला आहे. असं जरी तुम्ही केला तरी सुद्धा कटोरीचा जो शेप आहे तर तो पूर्ण बिघडतो. पूर्ण katori आपण वरून खाली जोपर्यंत जॉईंट करत असतो तर तो स्पेस जो आहे एकसारखा आपला अर्धा अर्धा इंचाचा यायलाच हवा, तरच जी आपली katori आहे अगदी व्यवस्थित आणि प्रॉपर बसते. तर आता ह्या आपल्या ज्या तीन चुका आहेत तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत आणि जरी तुम्हाला काही डाऊट वाटत असतील तरी तुम्ही मला कमेंट करू शकता. तर सगळ्यांचा अगदी मनापासून धन्यवाद, कारण तुम्ही खूप छान छान मला कमेंट करताय आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.